हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आम्ही काय बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवते. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि छान छान कमेंट करा व्हिडिओ खाली. कसं वाटलं ते पण सांगा. छान असं काहीतरी बनवलेलं आहे आम्ही, तर नक्की छान कमेंट करा. माझ्या अगस्त्यासाठी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. हे बघा, आम्ही यात्रेतून आणलेली ही चूल, पातेलं, तवा हे सगळं आहे. आणि आम्ही काय केलेलं आहे, ठेवलेलं आहे भात शिजायला. तर चला बघूया भात कसा झालेला आहे, तुम्हाला दाखवते. आमच्या अगस्त्याने केलेलं आहे सगळं. हे बघा, आता थोडी थोडी बघा उकळे आलेले आहे भाताला आमच्या. वाव, हे पहिल्यांदाच केलेलं आहे आम्ही पराक्रम. हे बघा, उकळे आलेले आहे. शिजला की दाखवते तुम्हाला. आता जळण पण आणले आम्ही, पण आम्ही काय केलं ते अगोदर इकडं दिवा लावून भात शिजवायचा प्रयत्न करत होतो. म्हणलं परत ही लाकडं पेटवायला ते उशीर लागणार, परत भात आमचा थंड होणार. त्यामुळं म्हणलं आता असाच शिजू दे. तर आलेले आहे उकळी भाताला. शिजत आहे आमचा भात दान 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 दान. अगस्त्याबरोबर मी पण लहान झालेले आहे. कसं आहे, <clears throat> नातवांच्या बरोबर आपण पण लहान व्हायचं असतं.
एक तुला, एक मला वाटतं.
हां. आणि भात कुणाला केलाय तर म्हणतो माझ्या बाबांना भात केलाय मी. मी माझ्या बाबांनाच भात देणार. कुणाला भात देणार अगस्त्य?
बाबांना.
हां, बघा, बाबांना देणार म्हणतोय. लागलाय शिजायला. ह्याच्यावरती पातेल्यावरच्या प्लेटा पण होत्या, पण ते लक्षातच आलं नाही पातेल्यावरच्या प्लेटा घ्यायच्या. तर आमचा भात लागलेला आहे शिजायला. शिजला की तुम्हाला दाखवते. मी आणि माझा नातू जवळच बसलोय चुलीजवळ. होय का नाही अगस्त्य?
हे बघा.
बघा, शिजला का नाही भात आमचा, अगस्त्याने केलेला भात. हा, कोण कोण येणार खायला? आमचा अगस्त्य म्हणतो ह्याच्यामध्ये बिर्याणी करूया पुढच्या वेळेस ना, ह्याच्यामध्ये भात करणार. हे मला लक्षातच नव्हतं हे पातेलं मोठं आहे ते.
आई, हे जर भात करूया.
हा, करूया, करूया.
खिचडी भात.
खिचडी भात.
ह्याच्यात बिर्याणी करूया.
ओके ओके, बिर्याणी करूया. आणि ह्यात काय करूया बाळा?
हिच्यात भाजी.
ह्याच्यात भाजी करायची. पुढच्या वेळेस, म्हणजे पहिल्यांदाच केलंय ना, त्यामुळं असं झालंय. पुढच्या वेळेस जरा व्यवस्थित आम्ही प्रोफेशनल होऊ, तोपर्यंत आम्ही व्यवस्थित करू.
तू पण आलीस, ही पण आली.
तर हे बघा, अशा प्रकारे आमचा भात शिजलेला आहे, झालेला आहे भात आमचा. आता सुनबाई आमची वाढणार आहे.
सर्व करणार.
हा, आणि आमचा अगस्त्य त्याच्या बाबांना देणार आहे.
माय मम्मा देणार थांब.
आमच्या अगस्त्याची गडबड बघा, अगस्त्याची गडबड बघा आमच्या.
थांब की जरा एक मिनिट अगस्त्य.
काय सांगायचे तुम्हाला. झाला बघा आमचा भात. हा, पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि आमचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आता त्याच्यावर टाका थोडंसं तूप.
मम्मा, तूप टाक.
झालं का नाही? गरम आहे बाळा. प्रोफेशनल आमचा भात तयार झालेला आहे अशा प्रकारे. हे बघा.
तूप तूप तूप.
तूप टाक जस्मिन जरा त्याच्यावरती. गरम गरम तुपाची धार आणि आमच्या अगस्त्याची गडबड काय सांगू तुम्हाला. शिजस तोपर्यंत दम नव्हता त्याला. हे तिकडं घाल. दे बाबांना आता. हां. आलं का नाही आम्हाला भात बनवायला?
थांब ना, थांब ना, थांब ना.
अगस्त्याची गडबड.
वॉशिंग मस्त झाला भात.
झालाय ना चांगला?
अगस्त्याने केलेला भात.
शिजलाय ना?
मस्त शिजलाय.
हां. फक्त त्याने त्याच्या पप्पांसाठी, बाबांसाठीच भात बनवलाय, कुणालाच नाही दिला त्याने. हे बघा, सकाळी सकाळी बाबांना नाश्त्याला बघा तूप आणि भात गरम गरम. कसं झालं बाळा?
छान.
लहान मुलांच्या बरोबर लहान व्हावं लागतं. माझा नातू आहे तर नातवाबरोबर आम्ही दोघं पण लहान झालो. का रे अगस्त्य, मस्त मज्जा मज्जा केली का नाही?
मी मोठा झाले तर छोटी.
हा, बघितलं ना, मी मोठा झाले, तू छोटे झाले म्हणते.